अध्यक्ष महोदय, हा हिंगणघाट आपल्या मतदारसंघाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, हिंगणघाट जिल्हा वर्धा या मतदारसंघाचा आपण प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महोदय, आपण या आपल्या या हिंगणघाटमध्ये शासकीय महाविद्यालय व्हावं अशी आपण आमदार म्हणून सुद्धा आपण मागणी करताय. आमचे त्या भागातले आमचे तुमचे अतुल बांदुले, सुधीर कोठारी, सुनील राऊत हे सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आंदोलन करतायत. त्या ठिकाणी 208 दिवसापासून आंदोलन चालू आहे अध्यक्ष महोदय. आपल्या मतदारसंघामध्ये जंतर मंतरला सुद्धा आंदोलन झालं, अर्धनग्न आंदोलन झालं, मुंडनाचं आंदोलन झालं, तरी पण सरकार या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही. आपण आज खुर्चीवर बसला अध्यक्ष महोदय, अध्यक्षांच्या आपण एक मिनिट, आपण सुद्धा बाहेर मी आपलं बाईट ऐकलं अध्यक्ष महोदय आमदार म्हणून, त्यामध्ये सुद्धा आपण सांगितलं की या सरकारचं या प्रश्नाकडे लक्ष नाही, त्याच्यामुळे मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो असं सुद्धा आपण बाहेर एक मिनिट, त्याच्यामुळे मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो असं वक्तव्य आपण बाहेर केलं अध्यक्ष महोदय.
या नाही, आपल्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देशमुख साहेब, आपल्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय मांडायची ती मांडा.
आपण आज अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला अध्यक्ष महोदय, आपण या सरकारला निर्देश द्या अध्यक्ष महोदय, आदेश द्या की हे या बाबतीतचा निर्णय आज अधिवेशन संपायच्या पहिले जाहीर करा, नाही मी माझा आमदारकीचा राजीनामा दिला असेल त्यामधून.
या संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी जे काही आपलं बोलतील, आपण जे काही मांडलं त्याबद्दल काही वाद नाही. ठीक आहे, आपण चला
नाही अध्यक्ष महोदय.
चला राम सातपुते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.